क्वार्टरमध्ये पोलीस कॅम्पसमध्ये हे पहिले जे जागा जे खराब होतं ते सगळं साफ करून आमचं जे पूर्ण हेडक्वार्टरचं टीम आहे त्यांनी मेहनत घेऊन, श्रमदान घेऊन इथं एकतर ग्राउंड्स डेव्हलप झाले. आमचं परेड ग्राउंड असतील, football ground, cricket ground, hockey ground आणि इतर इंडोर फायरिंग रेंज हे सगळं पण काम चालू आहे. सेकंड, आम्ही इथं सगळं मुलांसाठी आम्ही पार्क, एक मिनी एक वृक्षारोपण करून एक पार्क पण डेव्हलप केलेले आहे. याच्यामध्ये सगळं ज्येष्ठ नागरिक येतात, मुलं येतात आणि ह्याच्यामध्ये वॉकिंग पण करतात. लॉन पण डेव्हलप झालेले आहे. तिसरं आहे की ओपन जिम, जे ज्यांना व्यायाम करायचं आहे त्यांना थोडं आराम करायचं आहे. शहराचं आता वातावरण थोडं गरम होतं आहे आणि इथं कुठंही असं ओपन स्पेसेस नाही आहे मुलांना खेळण्यासाठी असू दे या वॉकिंग करण्यासाठी असू दे. आम्ही बघतो की काही काही अपघात पण होतात. सकाळी जे पोलीस भरतीसाठी मुलं रनिंग करत असतात या सिनियर सिटीजन्स वॉकिंग करत असतात, तिथं काही काही घटना पण झालेल्या आहे. त्यासाठीच आम्ही पूर्ण पब्लिकसाठी हे पूर्ण कॅम्पस आम्ही ओपन केलेले आहे. एकंदरीत आमचं जे जागा होतं ते पूर्ण यूजमध्ये आणलेले आहे.
नामदेव कदम. मी ह्या बागेत एक वर्षापासून येतोय. इथं पूर्ण जंगल होतं, माळरान होतं. यशबी साहेब, अतुल कुलकर्णी यांनी ह्या ठिकाणी बाग केली, बसण्यासाठी व्यवस्था केली, सिनियर सिटीजनसाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे.